सोन्याच्या चोरी प्रकरणातील आरोपीला अटक, 14 लाखांचे दागिने जप्त. कोल्हापूर LCBची कारवाई. जाखले, तालुका पन्हाळा येथे घरफोडी करून चोरीस गेलेल्या 140 ग्रॅम वजनाच्या 14 लाख रुपये किमतीच्या सोन्याच्या दागिन्यांसह एका चोरट्यास स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखा, कोल्हापूर यांनी अटक केली आहे. दिनांक 4 जुलै रोजी जाखले येथील सचिन प्रकाश हुजरे यांच्या घरातून अज्ञात इसमाने सोन्याचे दागिन्यांचा बॉक्स चोरून नेला होता. या प्रकरणी कोडोली पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला होता. पोलीस अधीक्षक योगेशकुमार गुप्ता यांच्या आदेशानुसार स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखेचे पोलीस निरीक्षक रवींद्र कळमकर यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस उपनिरीक्षक जालिंदर जाधव व पथकाने तपास सुरू केला. तपासादरम्यान पोलीस अंमलदार हिंदूराव केसरे यांना मिळालेल्या गोपनीय माहितीवरून अक्षय शंकर पवार, वय 27, राहणार सह्याद्री कॉलनी, पारगाव यास अटक करण्यात आली. चौकशीत त्याने गुन्ह्याची कबुली दिली. अक्षय पवार याच्याकडून 14 लाख रुपये किमतीचे 140 ग्रॅम वजनाचे सोन्याचे दागिने, गंठण, लक्ष्मीहार, चेन व चोकर आदी वस्तू जप्त करण्यात आल्या आहेत. पुढील कारवाईसाठी आरोपीस कोडोली पोलीस ठाण्यात दाखल करण्यात आले असून अधिक तपास सुरू आहे.
चॅनेलला सबस्क्राईब करा आणि परिसरातील ताज्या घडामोडी सर्वात आधी बघण्यासाठी बेल आयकॉनला क्लिक करा.